तर मित्रांनो, इथं माझ्या हातामध्ये आहे शेणखत. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये आपल्याला शेणखत तिथं पाहायला मिळतं. मित्रांनो, एक ट्रॉली शेणखतापासून तुम्ही चार पाच ट्रॉली शेणखत कशा प्रकारे तिथं बनवू शकता आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक जबरदस्त स्लरी तिथं तयार करायची आहे आणि ती स्लरी कशा पद्धतीनं तयार करायची आहे, तिचा वापर आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला शेणखतावरती करायचा आहे, अतिशय थोडक्यात मी इथं तुम्हाला समजून सांगणार आहे. मित्रांनो, शेणखत हे प्रॉपर आपल्याला कुजणं तिथं गरजेचं आहे. ते प्रॉपर कुजण्यासाठी आपण कशा पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या शेणखतामध्ये हुमणी अळीचा जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर त्याच्यावरती तुम्ही कशा प्रकारे व्यवस्थापन करू शकता, शेणखतामध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त बॅक्टेरियाचा वापर करून तुम्ही शेणखताची ताकद तिथं वाढवू शकता, आज सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. त्याच्यामुळे हा जो काही व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. जीवनातले पाच मिनिटं तुम्ही अवश्य द्या. तुम्हाला शेणखताची ताकद तुम्ही कशा प्रकारे तिथं वाढू शकता, कारण मित्रांनो रासायनिक खतं कितीही जरी टाकले तर आपल्या पिकाला तिथं म्हणावं तसा फायदा होत नाही, परंतु शेणखताची एक जरी ट्रॉली तुम्ही तुमच्या पिकामध्ये तिथं जर टाकली तर निश्चितच आपल्या जमिनीचा जो काही सेंद्रिय आरक राहतो, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, तर तो तिथं सुधारलेला पाहायला मिळतो. त्याच्यासोबतच ज्या काही बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी असतात तर त्या सुद्धा तिथं वाढलेल्या पाहायला मिळतात आणि एकंदरीत आपल्या पिकाला तिथं जबरदस्त फायदा झालेला पाहायला मिळतो. चला तर शेतकरी मित्रांनो, स्लरी कशा पद्धतीने बनवायची आणि कशा पद्धतीनं आपल्याला शेणखतावरती टाकायची अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, आपल्याला जे द्रावण बनवायचं आहे तर त्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे, तुम्ही इथं पाहू शकता एक लिटर एन पी के कन्सो, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो एक किलो ट्रायकोगार्ड, शंभर ग्रॅम हॉमिझोन आणि त्याच्यासोबतच डिकम्पोजर आपण एक लिटर घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपण काळा एकदम जो प्युअर ऑर्गॅनिक गूळ असतो तर तो गूळ घेतलेला आहे दोनशे लिटर. आता आपल्याला शेतकरी मित्रांनो याचं जे द्रावण आहे तर ते इथं तुम्ही पाहू शकता दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये आपण इथं तयार करत आहोत. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये सगळ्यात अगोदर टाकत आहोत हे जे काही स्लरी आहे तर ही आपण स्लरी एन पी के कन्सोची इथं टाकत आहोत. एन पी के कन्सो टाकून झाल्यानंतर मित्रांनो आपण इथं जे काही डिकम्पोजर आहे पाटील बायोटेक कंपनीचं डिकम्पो नावाने इथं, तर हे डिकम्पो इथं आपण टाकत आहोत. एक लिटर दोनशे लिटर पाण्यासाठी इथं आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे जे काही व्हॉमिझोन आहे ज्याच्यामध्ये एंडो आणि एक्टो अशा दोन्ही मायक्रोरायझाच्या ज्या स्पेसिस असतात तर त्या पाहायला मिळतात, तर ते आपण इथं शंभर ग्रॅम टाकत आहोत. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे ट्रायकोगार्ड आहे ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची जी बेनिफिशियल बुरशी आपण ज्याला म्हणतो तर ती बेनिफिशियल बुरशी आपल्याला इथं पाहायला मिळते, तर ती आपण दोनशे लिटर पाण्यासाठी बऱ्यापैकी एक किलो टाकत आहोत. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हे जे काही गुळ आहे तर याचं आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे आता. तर मित्रांनो हे जे काही आपण दोन किलो गुळ घेतलेला होता तर त्याचं इथं प्रॉपर द्रावण तयार करून घेत आहोत. हे अशा प्रकारे जे द्रावण आहे तर ते गुळाचं द्रावण आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे, पूर्णपणे विरघळू द्यायचं आहे गुळ याच्यामध्ये.
या गुळामुळं काय होतं मित्रांनो, जे आपण बॅक्टेरिया वगैरे जे टाकलेले आहेत जीवाणू, तर ते जास्तीत जास्त मल्टिप्लाय व्हायला तिथं मदत झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता हे पूर्णपणे गुळ विरघळल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे पाणी आहे गुळाचं तर ह्या टाकीमध्ये टाकायचं आहे. हा एकदम प्युअर काळा गुळ असल्यामुळे लवकर विरघळायला आहे मित्रांनो. जर तुम्ही तो सेंद्रिय कलरचा गुळ राहतो तर त्याला थोडं विरघळायला प्रॉब्लेम येतो. शक्यतो जर तुमच्या तिकडे काळा गुळ असेल तर काळा गुळच तुम्ही तिथं वापरावा. आणि मित्रांनो हे जे द्रावण आहे तर हे आपल्याला पूर्ण काठीच्या साहाय्याने प्रॉपर हलवून घ्यायचं आहे. प्रॉपर ज्या बॅक्टेरिया वगैरे आहेत तर ते याच्यामध्ये सोल्युबल होणं गरजेचं आहे. याचा एकदम अतिशय असा दुर्गंध येतो मित्रांनो. हे जे आपण ज्यावेळेस द्रावण तयार करतो तर ते ज्या बॅक्टेरिया असतात तर त्या पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत असतात, म्हणजे ॲक्टिव्ह असतात पूर्णपणे बॅक्टेरिया पूर्णपणे. ज्यावेळेस आपण असा एन पी के कंसोचा वास घेतो मित्रांनो, एकदम असा वेगळा असा वास आलेला आपल्याला पाहायला मिळतो, जेणेकरून त्याच्यात बॅक्टेरिया हे त्याचे लक्षण आहेत मित्रांनो. तर हे जे काही द्रावण आहे मित्रांनो हे आपल्याला चोवीस तासासाठी एखाद्या झाडाच्या सावलीमध्ये तसंच ठेवायचं आहे. याच्यामध्ये काय होतं, जे बॅक्टेरिया आहेत तर त्या आपल्याला जास्तीत जास्त मल्टिप्लाय झालेले तिथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो दोन दिवसानंतर पूर्णपणे त्याच्यावरती असा बॅक्टेरिया मल्टिप्लाय होतात एकदमच जास्त, आणि पूर्ण हे जे द्रावण आहे तर एकदा सकाळ संध्याकाळ हलून झाल्यानंतर पूर्ण याला फेस आलेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस पूर्ण फेस येईल तर ते जास्तीत जास्त आपल्याला तिथं मल्टिप्लाय झालेले पाहायला मिळतात. आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो आपण एक दिवसापूर्वी इथं जी स्लरी तयार करून ठेवली होती ज्याच्यामध्ये एक लिटर एन पी के कन्सो, एक लिटर डिकम्पो, शंभर ग्रॅम व्हॅमिझोन आणि त्याच्यासोबतच पण ट्रायकोगार्ड एक किलो आणि दोन किलो जो काही काळा गुळ आहे तर तो वापरला होता. आता मित्रांनो ही जी स्लरी आहे तर सकाळ संध्याकाळ पूर्णपणे हलून झाल्यानंतर आपल्याला ही जी स्लरी आहे दोनशे लिटर पाण्याचा बॅरल आहे मित्रांनो, हा जो काही दोनशे लिटर पाण्याचा बॅरल आहे हे जे द्रावण तयार झालेलं आहे तर ते आपल्याला एक ट्रॉली शेणखतावरती टाकायचं आहे. एक ट्रॉली शेणखत म्हणजे बऱ्यापैकी अडीच तीन टनाच्या आसपास एका ट्रॉलीमध्ये तिथं शेणखत आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे जे द्रावण आहे तर ते आपल्याला एक ट्रॉली शेणखत म्हणजेच दोन ते तीन टन शेणखतासाठी तिथे टाकायचं आहे. प्रॉपर हे जे दोनशे लिटर पाणी असणार आहे मित्रांनो आपल्याला या शेणखतावरती तिथं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे शेणखत असणार आहे शक्यतो शेतकरी मित्रांनो आपल्याला झाडाच्या सावलीखालीच ठेवायचं आहे. प्रॉपर सहा ते सात दिवसासाठी हे जे शेणखत आहे तर ते झाडाच्या सावलीखाली ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये बॅक्टेरिया मल्टिप्लाय तिथं होतील आणि एकंदरीत आपल्याला शेणखताचं चांगल्या प्रकारे तिथं रिझल्ट आलेलं पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही स्लरीचं ॲप्लिकेशन करत असाल, ज्यावेळेस स्लरी शेणखतावरती टाकत असाल तर त्यावेळेस आपल्याला वेगवेगळे थर द्यायचे. एक थर स्लरीचा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक थर आपल्याला शेणखताचा टाकायचा आहे. याचा फायदा काय होईल मित्रांनो, पूर्णपणे जे शेणखत आहे आणि ती स्लरी आहे तर ती एक जू म्हणजे एकजीव तिथं झालेली आपल्याला पाहायला मिळेल. पूर्ण शेणखतामध्ये जी स्लरी आहे तर ती मिक्सअप आपल्याला झालेली पाहायला मिळेल. जे एक ट्रॉली शेणखतासाठी तिथं वापरायचं आहे. पूर्ण हे जे शेणखत आहे मित्रांनो, आपल्याला आपल्या ज्यावेळेस आपण शेतावरती पसरून टाकू तर त्यावेळेस पूर्णपणे जे काही शेणखतामध्ये बॅक्टेरिया काउंट वाढल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि प्रॉपर ह्या जो काही शेणखताचा तिथं आपल्याला पॉवर देखील वाढलेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या शेणखतामध्ये हुमणी अळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर अशा टायमाला तुम्ही तीन किलो हुमनासूर स्लरी बनवत्या वेळेसच तिथं वापरू शकता, जेणेकरून शेतकरी मित्रांनो हुमणी अळीचा सुद्धा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो तुमचा शेणखतामध्येच तिथं सॉल्व्ह झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही स्लरी तयार करून शेणखताचा खुराक बनवला तर निश्चितच तिथं जास्तीत जास्त फायदा तुमच्या शेणखताचा तिथं होईल आणि निश्चितच भविष्यातलं पीक तिथं जोमदार आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या शेणखताचं जे काही व्यवस्थापन आहे तर यावर्षी आवर्जून करून पहा. अशा प्रकारे जो काही शेणखताचा खुराक असणार आहे तर तो यावर्षी आवर्जून तयार करून पहा. तुम्हाला कशा प्रकारे शेणखताचा रिझल्ट येतोय दरवर्षीपेक्षा आम्हाला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तो